नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी उपवासासाठी झटपट तयार होणारी आणि तितकीच पौष्टिक अशी एक रेसिपी बनवत आहे. उपवासाला जर तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून खाल तर दिवसभर तुम्हाला अजिबात भूक देखील लागणार नाही. खायला अतिशय स्वादिष्ट आणि बनवायला एकदम सोपी अशी ही उपवासाची रेसिपी बनवायला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे आपण अगोदर एका किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी ही चारही बटाटे अशा प्रकारे किसणीवर किसून घेतलेले आहेत. तर आता लगेचच पुढील कृती पाहूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये मी पाच ते सात चमचे इतके तूप गरम करायला ठेवले होते. आता तूप चांगले गरम झाले की यामध्ये हे किसून घेतलेला जो बटाटा आहे तो या तुपामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरच आपल्याला तुपामध्ये हा बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा बटाटा आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटे इतका वेळ ह्या तुपामध्ये परतत राहायचा आहे. यामुळे बटाटा देखील अगदी मऊ होतो आणि त्याला छान असा तुपाचा स्वाद येतो. त्यामुळे आपली ही बटाट्याची खीर किंवा जो बटाट्याचा शिरा आहे तो अतिशय स्वादिष्ट होतो. तर मध्यम ते मोठ्या आचेवर इथे मी तुपामध्ये हा बटाट्याचा किस आहे तो साधारण पाच मिनिटे व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता लगेचच यामध्ये एक ग्लास गरम दूध ओतावे. तर दूध ओतल्यानंतर याला लगेचच उकळी फुटू लागते. आता लगेचच आता कलत्याने एकसारखे हलवत आपल्याला यामध्ये ज्या गुठळ्या तयार होतात त्या मोडून घ्यायच्या आहेत. पहा, यामध्ये तयार झालेल्या या बटाट्याच्या गुठळ्या देखील या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन मऊ झालेल्या आहेत. तर आता पुन्हा एकदा यामध्ये आणखीन एक ग्लास गरम दूध ओतायचे आहे. यासोबतच अर्धा कप गरम दुधामध्ये मी काही केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, ते केशरचे दूध देखील आता यामध्ये ओतायचे आहे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता मोठ्या आचेवर आपल्याला याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. अधूनमधून ढवळत राहावे. साधारण पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर आपल्याला ही खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर अधूनमधून ही खीर मी कलत्याने अशा प्रकारे ढवळून घेते आहे, जेणेकरून ती तळाशी चिकटू नये यासाठी. तर आता ही खीर आता छान शिजलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. तर इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक उकळी काढून घ्यायची. साखर घातल्यानंतर फार वेळ शिजवत राहायचे नाही, अन्यथा खीर अगदी चिकट होऊ लागते. तर आता साखर घातल्यानंतर एक उकळी काढून घेतली आणि नंतर यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप घातलेले आहेत आणि कलथ्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेते आहे. पहा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपली इथे ही बटाट्याची स्वादिष्ट, पौष्टिक आणि उपवासाची खीर तयार झालेली आहे. तर वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एक हलकीशी उकळी येऊ द्यायची आणि लगेचच आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर पहा, अतिशय पौष्टिक, तितकीच बनवायला अगदी सोपी अशी स्वादिष्ट उपवासाची बटाट्याची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.